नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेले आहे चंद्रपूर या ठिकाणी. बघा, इथे घेतलेले आहे आम्ही प्रसाद. इथे नारळ वगैरे घेतलेले आहे, ओटी घेतली आहे, नारळ घेतलेले आहे. किती झाले याचे? कमी करा की थोडं.
पूर्ण मायाच्या ओटीचं सामान आहे, कमी काही नाही करत. बघा जी ओटी सामान आहे. एक टोकरी तो मोठं लायरा वैशू.
बघा, घेतलेले आहे. तर बा मित्र, बघा, आमची महाकाली देवी आहे. बघा, महाकाली देवी समोर आलेली आहे. दर्शन घेतलेले आहे आम्ही.
झाले तिथे लिंबाचे.
मावशी, ते झालं की नाही?
झालं ना दादा.
हे बघा, हे बघा, 11 लिंब आहेत, 21 लिंब आहेत.
तर ह्याचा थोडं दोरा मोठा द्यायचा त्यांना तुम्ही. 21 साई देवीला द्यायचा आहे ना मग.
हे या दैत्यासाठी. हे बघा, हे लिंब.
साधा हार तिकडून घेतला का ते मला ऑर्डर दिला होता.
काय म्हणले?
तुम्ही हार तिकडून घेतला साधा माझ्याजवळ बनवून होता दादा मग.
नाही नाही, मला माहित नव्हतं ते हाराचं, तर मी तिथे गेलो.
बरं, तुमच्याकडे आता दरवर्षी घेऊ होता आम्ही, दरवर्षी यायचा ना. आता 6 महिन्याला आली की परत घेऊ आपण.
बरं वाटलं तुमच्याकडे एक हार द्या वाटलं आम्हाला द्यायचं न्यायच्यासाठी.
फोटो काढला मग.
आम्ही सकाळीच काढले सगळे.
सकाळीच काढला.
बघा, चंद्रपूरला घेतलेले आहे. बघा ताई, आमचं यूट्यूब चॅनल आहे MG news Maharashtra.
तुमच्याकडे एक हार द्या.
बोला मावशी, का?
नाही, हा राहू द्या, बनवलेला आहे.
हे.
नाही नाही, हे देवीसाठी म्हणत होते मी.
हा देवीसाठी.